अगदी खरं आहे, सोशल मीडियाचा जमाना आहे आणि तुमचा जो टाईम स्पेंड आहे साधारण एखाद्या गोष्टीवर थांबण्याचा, तुम्ही किती वेळ एखाद्या गोष्टीला ऑब्झर्व करू शकता, तर तो इतक्या तीन सेकंदावर येऊन ठेपला आहे, अशा स्वरूपाची परिस्थिती आहे. आणि त्यामुळे आतताईपणा जो आहे तो प्रत्येक माणसाच्या कृतीतून दिसतोय. या परिस्थितीमध्ये तुम्ही ज्यावेळेला महाराष्ट्र सांस्कृतिक मंत्री म्हणून महाराष्ट्राकडे बघताय आणि वाटचाल करताय, मधल्या काळामध्ये एक मोठं यश आलं तुमच्या वाटेला, महाराजांचे बारा किल्ले हे युनेस्कोच्या यादीत आले आणि साहजिक या निमित्तानं महाराष्ट्रातला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो सगळं चरित्रपट आहे तो जगासमोर मांडणं आपल्याला सोपं होणार आहे, जगापर्यंत घेऊन जाणं सोपं होणार आहे. हे करत असताना त्या दिवशीचा अनुभव काय होता? तुम्ही त्यावेळेला तिथे होतात आणि निगोशिएशन सुरू होते, बराच काळ ते चालले, तर त्यावेळेचा अनुभव काय होता? हे होतं की नाही होत, ही जी धाकधूक होती ती कशा स्वरूपाची होती?
मी तुम्हाला एक गोष्ट नक्की सांगेन की ही सगळी प्रक्रिया वर्षभर चाललेली आहे, त्याच्या अगोदर तयारी झालेली आहे. पण आपण एक एक टप्पे पार करत गेलो. आपला पूर्ण निबंध, प्रबंध ज्याला आपण म्हणू, हा त्याचे दाखले, त्याचे पुरावे, तज्ज्ञ, त्याची बाजू मांडणारे विशेष व्यक्ती, अभ्यासक, ह्या सगळ्या आपण पूर्ण केल्या. आणि ज्यावेळेला तिकडे आयकॉमॉस नावाची एक सल्लागार समिती आहे जी अंतिम निर्णय घेणाऱ्या समितीला सल्ला देते आणि सर्वसाधारणतः तिचा सल्ला हाच मानला जातो अशी पद्धत आहे.
अगदी
आणि आपल्या लक्षात आलं की त्या आयकॉमॉसमध्ये जे कोणी तज्ज्ञ जगभरातले गोरे बाबू बसले आहेत, गोरे या अर्थाने मी विदेशी म्हणतोय, त्याला रंगाने म्हणत नाही, आणि ते ज्यावेळेला या सगळ्या घटनाक्रमाकडे आणि आपल्या अभ्यासाकडवर मत बनवत आहेत, ते आपल्याला समोरच्याने प्रश्न विचारल्यावर लक्षात येतं की त्याचा विचार कुठल्या दिशेने चालू आहे.
अगदी अगदी अगदी
आणि आम्हाला डोळ्यासमोर धोका दिसला. मग मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितल्यावर पॅरिसला गेलो, ॲडिशनल डी जी, काही सदस्य, आयकॉमॉस, त्याच्यासमोर पुन्हा आपले पुरावे, गोष्टी सादर केल्या आणि हे सगळं करूनसुद्धा धाकधूक मनामध्ये होतीच. माननीय मुख्यमंत्र्यांनी इथल्या दूतांबरोबर आणि माननीय प्रधानमंत्र्यांच्या कार्यालयाने सगळ्या एकवीस देशांच्या परराष्ट्र मंत्रालयांशी संपर्क हे केल्यानंतरही त्या दिवशी मी अंतिम दिवशी तिथे नव्हतो, मी होतो सभागृहामध्ये, विधानसभा चालू होते.
अगदी
आणि त्या आदल्या संध्याकाळी मी म्हटलंच, विधानसभेच्या पटलावर तुम्ही बघाल, आणि म्हटलं की बाबा आत्ता संध्याकाळी सात वाजता इथल्या प्रमाणे तिथे मतदान होणार आहे आणि आपण पूर्ण आशेवर आहोत, या गोष्टी आपल्या मनासारख्या घडतील.
पटला हो
मनामध्ये खूप धाकधूक होते. याचं कारण आपला अभ्यास पूर्ण झाला होता, पण एक टक्का जरी त्या तज्ज्ञांना अजूनची माहिती हवी म्हणून त्याने हा प्रस्ताव बाजूला जरी ठेवला तरी ते अपयशाचं खापर धनी आपणच होणार आहोत. आणि त्यामुळे पुन्हा मनाशी विचार पक्का होता, धावा ईश्वराशी घेतला आणि सगळ्यांनीच, प्रधानमंत्री कार्यालय, मुख्यमंत्री कार्यालय, आम्ही सगळ्यांनी आपल्या अभ्यासकांनी, तज्ज्ञांनी आणि अधिकाऱ्यांनी केलेल्या कामाला यश मिळालं. पण धावा घेण्याशिवाय दुसरं काहीच मी त्यावेळेला करत नव्हतो.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.